जळगाव जिल्ह्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांचा मुंबईतील एका डान्स बारमध्ये उपस्थित असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने पोलीस खात्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही पोलीस कर्मचारी चाळीसगाव येथील एका गुन्हेगारी प्रकरणाच्या तपासासाठी मुंबईत गेले होते. याच दरम्यान ते एका डान्स बारमध्ये गेले, जिथे कोणीतरी त्यांचा व्हिडिओ चित्रित करून तो सोशल मीडियावर व्हायरल केला. जळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी हा व्हायरल व्हिडिओ सुमारे सहा महिन्यांपूर्वीचा असल्याची पुष्टी केली आहे. तसेच व्हिडिओमध्ये दिसणारे दोन्ही पोलीस कर्मचारी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असल्याचे त्यांनी सांगितले. व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तातडीने या प्रकरणाची दखल घेतली. प्राथमिक कारवाई करत दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना तत्काळ प्रभावाने नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. यासोबतच वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत संपूर्ण प्रकरणाची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे. दूरध्वनीवरील संभाषणात पोलीस अधीक्षकांनी सांगितले की चौकशी अहवालाच्या आधारे पुढील कडक कारवाई केली जाईल. या घटनेनंतर पोलीस विभागाच्या कार्यपद्धती आणि शिस्तीबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत.